श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, बुधवारी 26 तारखेला आहे महाशिवरात्री. महाशिवरात्रीच्या दिवशी आपण भगवान शंकराची जास्तीत जास्त सेवा उपासना करतो, त्याचबरोबर त्यांच्या आवडीच्या गोष्टी सुद्धा त्यांना अर्पण करत असतो, अभिषेक आपण करत असतो, त्याचबरोबर आपण त्यांना नाना प्रकारची फळं फुलं सुद्धा अर्पण करत असतो. आता यामध्ये आपण भगवान शंकरांना कधीही काय गोष्टी अर्पण करू नका, या 7 गोष्टी तुम्हाला चुकून सुद्धा भगवान शंकरांना अर्पण करायच्या नाही. भगवान शंकरासंबंधित सर्वात मोठा दिवस म्हणजे महाशिवरात्री आहे. महाशिवरात्रीचा दिवस जो असतो तो अतिशय महत्त्वाचा दिवस असतो. महाशिवरात्रीच्या दिवशी आपण उत्साहाच्या भरामध्ये काही गोष्टी, काही चुका आपल्याकडनं घडू नये यासाठी आपल्याला या महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे. काय वस्तू आहेत ज्या आपल्याला भगवान शंकरांना अर्पण करायच्या नाही आहे, कधीही भगवान शंकरांवर ते हे अर्पण करू नका. याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला भगवान शंकरांच्या आवडीच्या वस्तू त्यांना अर्पण करायच्याच आहे, पण काही अशा वस्तू आहेत ज्या आपल्याला अर्पण करायच्या नाही. त्यामध्ये पहिली वस्तू आहे शंख. श्री महादेवाच्या पूजेत शंखाने महादेवाला पाणी वाहू नये, कारण शिवपुराणानुसार भगवान शंकरांनी शंखचूड नावाच्या असुराचा वध केला होता. तो भगवान विष्णूंचा भक्त असल्याने त्यांची आणि लक्ष्मीची शंखाने पूजा केली जाते. त्यामुळेच आपल्याला शंखामध्ये पाणी टाकून हे आपल्याला महादेवाला अर्पण करायचं नाही. दुसरी वस्तू आहे हळदी कुंकू. भगवान शंकर आजन्म वैरागी होते, त्यामुळे शृंगाराच्या संबंधित कोणतीही वस्तू त्यांना अर्पण केली जात नाही. हळदीलाही सौंदर्यवर्धक मानले जाते, त्यामुळेच हळद किंवा कुंकू भगवान शंकरांना अर्पण केलं जात नाही. या गोष्टी भगवान विष्णूंना अर्पण केल्या जातात. त्यानंतर तिसरी वस्तू आहे तुळशी पत्र. असुरांचा राजा जलंधर यांच्याविषयी असलेल्या एका कथेनुसार त्यांची पत्नी वृंदा तुळशीचे रोपटे बनून गेली होती. भगवान शंकरांनी जलंधराचा वध केला होता, त्यामुळे भगवान शंकराच्या पूजेत तुळशीपत्र न वापरण्याचा पण वृंदाने केला होता. यामुळेच आपल्याला तुळशीपत्र चुकून सुद्धा भगवान शंकरांना अर्पण करायचं नाही. त्यानंतर चौथी वस्तू आहे नारळ पाणी. नारळाच्या पाण्याचा भगवान शंकरावर अभिषेक केला जात नाही. नारळाला लक्ष्मीचे रूप मानले जाते, म्हणून शुभ कार्यात नारळाचा वापर करून त्याचा प्रसाद म्हणून वापर केला जातो, पण भगवान शंकरांना नारळाचं पाणी जे आहे ते अर्पण केलं जात नाही. अर्पण केलेले पाणी निर्माल्य होत असते, त्यामुळेच आपल्याला नारळ पाणी सुद्धा अर्पण करायचं नाही.
यानंतर पाचवी वस्तू आहे उकळलेले दूध. उकळलेले दूध कधीही भगवान शंकरांना आपल्याला अर्पण करायचे नाही. कधीही आपल्याला शक्यतो गाईचे कच्चे दूध आपल्याला भगवान शंकरांना अर्पण करायचे आहे. त्यापेक्षा गंगाजलाने अभिषेक सुद्धा आपण करू शकतात. तर अशा प्रकारे आपल्याला उकळलेले दूध कधीही भगवान शंकरावर ते अर्पण करायचे नाही, कच्चे दूध आपल्याला अर्पण करायचे आहे. त्यानंतर सहावी वस्तू आहे केवड्याचे फूल. भगवान शिवाच्या पूजेत केवड्याचे फूल जे आहे ते वर्जित आहे. शिवपुराणानुसार ब्रह्मदेव आणि विष्णूच्या वादात खोटे बोलल्यामुळे केवड्याला भगवान शंकरांनी शाप दिला होता, म्हणून केवड्याचे फूल भगवान शंकरांवर ते अर्पण करायचे नसतं. त्यानंतर सातवी वस्तू आहे कुंकू किंवा शेंदूर. कुंकू किंवा शेंदुराचा वापरही भगवान शंकराच्या पूजेमध्ये केला जात नाही. भगवान शंकरावर ते आपल्याला हे अर्पण करायचे नाही, अर्पण करण्याला वर्ज्य केला आहे. यासाठीच आपल्याला या 7 वस्तू चुकून सुद्धा महाशिवरात्रीच्या दिवशी अर्पण करायच्या नाही. त्याचबरोबर कधीही आपल्याला भगवान शंकरांवर ते या 7 वस्तू अर्पण करायच्या नाही. तर अशा प्रकारे आपल्याला भगवान शंकरांची सेवा उपासना करताना या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत, जेणेकरून आपल्याकडनं काही चुका घडणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.